लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, काव्याला खूप मोठ्या प्रमाणावर मनस्ताप होत असतो. ती रडत असते. तिच्या रूममध्ये येऊन ती घडलेल्या सर्व गोष्टींबद्दल विचार करू लागते. मामींनी तिला गुड न्यूज विचारल्यामुळे तिला खूप राग आलेला असतो आणि ती म्हणते, पार्थ आणि माझ्यामध्ये सर्व काही व्यवस्थित आहे. हा या लोकांचा गैरसमज झाला आहे आणि पार्थचीच खूप मोठी चूक आहे. कशाला तो मला स्वीट घेऊन इथे आला. आता मला त्रास देणाऱ्या सर्व गोष्टी मी संपवणार आहे, असं म्हणून ती वकिलांना फोन लावते घटस्फोट देण्यासाठी. इतक्यात अनिशा येते आणि तिला विचारते, अगं काव्या काय करतेस तू? त्या दोघींची तिथेच भांडणं होतात, कारण आता काव्या खूप रागाला गेलेली असते. अनिशा म्हणते, तुला जीवाने हे लेटर दिलेलं आहे. काव्या म्हणते, त्याचं नावसुद्धा माझ्या आयुष्यात आता मला घ्यायचं नाही आहे, असं म्हणून ती जीवाने दिलेलं जे लेटर असतं ते न उघडताच न वाचताच अनिशासमोर फाडून तुकडे तुकडे करून फेकून देते आणि ती म्हणते, मला त्रास देणाऱ्या सर्व गोष्टी आता मी संपवलेल्या आहेत. आता जीवाचा विषय संपवलेला आहे, आता पार्थचा सुद्धा विषय मी अशाच पद्धतीने संपवणार आहे, असं म्हणून ती आता पार्थला डिवोर्स देणार आहे. आणि अनिशाला ह्या सर्व गोष्टी पटत नाहीत. ती रागाने तिथून निघून गेलेली असते.